पावसाळ्यात डासाचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे हिवताप व डेंग्यूसारख्या आजाराचा प्रसार झपाट्यानं होतो. तो रोखण्यासाठी बिजगर्णी ग्रामपंचायतीचा ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. त्यानुसार डास प्रतिबंधक उपाययोजना केली जात आहेत. पाण्याच्या टाक्या डास प्रतिबंध करणे, अळीनाशकाची फवारणी करणे, बांधकामाच्या ठिकाणी कीटकनाशकाची धूर फवारणी करण्यावर भर दिला जात आहे. या आजाराचा वेळीच प्रतिबंधक करण्यासाठी बिजगर्णी, कावळेवाडी, राकसकोप, येळेबैल या गावच्या विविध परिसरात डास प्रतिबंधक धूर फवारणी गेल्या 8 दिवसापासून कारवाई केली जात आहे. गावातील नागरिकांना कोणतेही आजार होता कामा नये यासाठी दिलासा देण्याचा प्रयत्न येथील ग्रामपंचायतीने केला आहे. गावातील प्रत्येक गल्लीबोळात व शाळा परिसरात धूर फवारणी करण्याचा संकल्प केला जात आहे. त्यानुसार गावातील प्रत्येक नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ राखावा असे आवाहन ग्रामपंचायतचे अध्यक्ष मनोहर बेळगावकर व सदस्य संतोष कांबळे यांनी केलं आहे.
संपूर्ण बेळगाव जिल्ह्यामध्ये डासांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि डेंग्यूची साथ वाढलेली आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने प्रत्येक ग्रामपंचायतला जे डासावरती जी फवारणी आहे ती फवारणी मारण्याचं प्रशासनानं प्रत्येक पंचायतला एक काम दिलेलं आहे आणि ते काम व्यवस्थितरित्या आज आम्ही गेले 4 दिवस आमच्या बिजगर्णी पंचायतमध्ये जी 4 गावं आहेत, येळीबैल असू दे, राकसकोप असू दे, कावळेवाडी असू दे आणि बिजगर्णी असू दे, 4 दिवस आमचे जे पंचायतचे जे कामगार आहेत त्या कामगाराकरवी आम्ही संपूर्ण गावामध्ये जे गटराच्या साईडनं असू देत, शाळा असू दे, मंदिर असू देत, त्यांच्या सभोवती जे काही घाण आहे त्या घाणीवरती किंवा इतर बाजूला आम्ही संपूर्ण ती फवारणी मारत आहे. दुसरं म्हणजे नागरिकांना एक माझं आव्हान आहे की आपलं जे घर आहे ते घर स्वच्छ ठेवावं, कारण घर अस्वच्छ राहिल्याने तिथे डास होतात, पाणी साचतंय आणि त्याच्यापासून ही गंदगी होते. त्यासाठी प्रत्येकानं आपल्या कुटुंबाची जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये एकदा ताकीद सुद्धा दिलेली आहे. त्यासाठी प्रत्येकाने ह्याची काळजी घ्यावी ही आमची ही विनंती आहे.
आज बिजगर्णी ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही जे डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे त्या संदर्भात जे गावामध्ये फवारणी चालू आहे. गेले 8 दिवस आम्ही राकोसकोप, येळेबैल, कावळेवाडी आणि बिजगर्णी गावामध्ये फवारणीचं काम चालू आहे, जेणेकरून लोकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत व तसेच गरम पाणी करून ते सर्वांनी म्हणजे लहान थोर सर्वांनी ते प्यायला पाहिजेत. जे काही परिसरामध्ये जे घाण साचलेले असेल ते स्वच्छ करून आपला परिसर कसा स्वच्छ ठेवावा हे सर्व लोकांनी जागृत राहायला पाहिजेत. परत ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही गावामध्ये दौंडी देऊन कसा परिसर स्वच्छ ठेवावा हे सुद्धा त्यांना ताकीद दिलेली आहे. आमच्या जो भाग आहे हा शेतीप्रधान भाग असल्यामुळे जे शेताकडे जे जाऊन परत येतात त्याच्यामुळे पण डासांचं प्रमाण जास्त वाढतंय आणि ते कसं स्वतः आपण कसं स्वच्छ ठेवलं पाहिजेत ते आपले स्वतःच स्वतःच शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजेत.
ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचा अनेकातून कौतुक केले जात आहे.